मी कांबळे सोमनाथ भीमराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळके वस्ती.
अच्छा.
तर त्या ठिकाणी आपलं उद्दिष्ट आहे निपुण भारत. तर निपुण भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सुरुवात आम्ही जी करतो ती करतो निपुण भारत अभियान अध्ययन स्तर. सर्वात महत्त्वाचं अध्ययन स्तर निश्चित करणे, त्याच्यानंतर माता पालक गट, एफ एल एन म्हणजे new fundamental numeracy and fundamental literacy and numeracy हे पूर्ण करण्यासाठी आपण केलेलं शैक्षणिक साहित्य प्रत्येक शाळेमध्ये त्याचा वापर आणि गणित विज्ञानच्या पेट्या आपल्याला जे निपुणच्या दिलेल्या आहेत त्याचा वापर आणि या सगळ्यांचा वापर केल्यानंतर आम्ही निपुण वर्ग, निपुण शाळा अशा प्रकारे आपलं निपुणचं उद्दिष्ट पूर्ण होईल.
अच्छा. Literacy and
मराठीमध्ये आपण हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सुरुवातीला इयत्ता पहिलीच्या मुलांना अशा पद्धतीचे घड्याळ तयार केलेले आहे, जे की प्रत्येक अंक चौदा खडी एकोणीस खडीचा हे अंक बदलला की ते पूर्ण होत आहे. याच्यानंतर हे शब्द तयार करणे, या ठिकाणी हे अशा प्रकारचा बॉक्स आहे, हा बॉक्स उघडा, डबा खोला आणि शब्द बनवा, असा एक खोलला की असे वेगवेगळे शब्द आपण त्याला हा इथं म्हणजे उघड झाप मागे पुढे केले की असे छोटे छोटे शब्दांची ओळख,
वर इकडं इकडे म्हणलं तरी होणार. हां हा, वा छान.
हा इकडे म्हटले की होणार, इकडे असे सगळे शब्द तयार होणार. हे शब्द तयार झाल्यानंतर छोटीशी वाक्य, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, म्हणजे विशेषण सुद्धा कोणत्या वाक्याला कोणत्या शब्दाला कोणतं वापरायचं हे सुद्धा त्याला त्यातून शोधता येईल, म्हणजे समजपूर्वक वाचन. आणि त्याच्यानंतर हे छानसा मासा, ज्याच्यातून आपण समान विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द करू शकतो. आणि शेवटी खेळातून कशा पद्धतीनं वाक्य तयार करायचं आणि इथं तुमचं ते वाक्य तयार करून अभिप्राय घेऊन सांग.
हा चौकाटा खेळा, वाचा आणि बक्षीस मिळवा.
जोडायला.
बरोबर खाली कुठला अक्षर आला त्याने? ग.
ग.
इथं ग जे शब्द आहेत, गवत, गारवा, गणित, यापैकी तुम्ही एक शब्द घ्या.
हम्म. अच्छा. घ्या कुठला तरी शब्द.
कुठला एक शब्द घ्यायचा?
गाणी.
गाणी.
हम्म.
तर गाणी या शब्दापासून तयार होणारं वाक्य आपण मुलांना माहिती आहे सांगायचं.
अच्छा.
भाषा रूढीकरण होण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो.
अच्छा, मग तू काय पण लिहिस गाणी?
हो, त्या वाक्यामध्ये गाणी हा शब्द यायला पाहिजे.
गाणीचा शब्द त्याच्यामध्ये आला पाहिजे सुरुवातीला, मध्ये, शेवटी, कुठेही असू दे.
मी गाणी गातो. हा,
हा तालुका स्तराला आम्ही घेतला होता. तर अशा पद्धतीने तालुका स्तरावरती आपल्याला याचे अभिप्राय आलेला.
सर्वांचा अभिप्राय आले. हे साहेबांचं, बी ओ साहेब विकास यादव साहेबांचं किंवा केंद्र प्रमुख आदरणीय साहेब साहेब आहेत, प्रत्येकाचा अभिप्राय आलेला आहे. आमची विनंती आहे तुमचा अभिप्राय नोंदवावा.
त्याला पण पॅक केलं तुम्ही.
हा, वही ह्यालाच पाहिजे.
Yes yes
तीन वापरत असतो
काय नाही, घेतलं नाही.
तो तालुक्यात निपुण करण्यासाठी.
बॅटरी संपली, बॅटरी दुसरं काय नाही. आठ टक्के राहील. नाही नाही, एवढं वाटलं नाही. कार होती, कारमध्ये असं वाटलं होतं.
Okay, thank you sir.
आणि शेवटच्या निपुणचं उद्दिष्ट आम्ही अशा पद्धतीने फाईल करतो वर्षाच्या सुरुवातीला.
चला, अभिनंदन.
हे निपुणचे अध्याय निष्पत्तीचे सर्व, त्यानंतर हे
आणि मार्क पाठव गट आहे, सुरुवात केलेले आपण. अच्छा, किती गट आहे? सात गट केले. किती मार्क आहे प्रत्येक गटात?
आठ टक्के राहील.
सात आठ सात आठ मार्क आहे. हो. ठीक.
आणि प्रत्येक महिना वाईज आम्ही त्याचं अध्ययन स्तर.
सात गट आहेत आपण, प्रत्येक गटाला वेगवेगळं नाव दिलं आहे. सरस्वती गट.
हे अध्ययन स्तर तपासणी जे आहे ते वर्गस्तर आणि.
चला.